अरे मुला, जर तुझ्या मुखातून भगवंताचं नामचिंतन येत नसेल तर काय तुझी माई भूतापाशी गेलती काय? विठ्ठल विठ्ठल. इतकं संत आपल्याला समजवताय, एवढं संत समजवतायत तरी आपण डोळे बंद करूनच संसाराच्या नादात लागलोय. तुम्हाला सांगतो बरं का, तुमचा आणि माझा सर्वांचा जन्म कशासाठी? भगवंताच्या नामचिंतनासाठी. भगवंताच्या नामचिंतनासाठी. जोपर्यंत भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस नाही. आता चला जरा विनोदात सांगेल पण तुम्हाला पटेल असं उदाहरण देतो. आपण आलोय कशासाठी? भगवंताच्या नामचिंतनासाठी. नामचिंतन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस नाही. फॉर एक्झाम्पल, उदाहरण, एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला. मिलिंद बाबा, एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, नवऱ्याला सांगितलं का हो धनी, रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता म्हणले बाजाराला, आजच्या दिवशी मी जाते म्हणले बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही. बाई म्हणे ए माय, मला कशानपणा शिकाडा, तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही, पण काही काही बाईचा स्वभाव हट्टी रास. हो, बाईना स्वभाव हट्टी रास आणि तरी माणूसला हट्टेक ना पडस. काय मत आहे बाबा, खरंय ना? टोपीवाला बाबा म्हणत आपला कविता बटी भाऊ. या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. कोणता? बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. बाल हाट कसा असतो बाबा? तुम्ही जर फिरायला निघणार, तुम्ही फक्त धोतर शर्ट नाही, खिसामा 1 रुपया नाही सांगितली आणि नातून तरी फिरायना. फिरता फिरता नातूनी जर ध्यान चालणे की दुकानवर टपरीवर, बाबा मन वेपरनी पुडी ली देऊ बावड्या पिंट्या खिसामा काहीच नाही घरचा. हो हो मला पुडी दे, आहे का बटणार पैसा नाही लय ना, पुडी दे का लोई पडू. तुमना खिसामा 1 रुपया नाही तरी तुमले पुडी ली देनीशी. बाल हाट बरोबर आहे ना? स्त्री हाट, बाईन संगे तुम्ही करते गोड बोलीशी निघा गाव माहीत एक चक्कर मारिया तोपर्यंत बाहेर करते तसा माहेर ते भाऊ जाईना आणि ते मग भावना फोन येऊ द्या. वहिनीने सांगायला पाहिजे, ताई आईन त्या तुमले बोलते याद करा त्यात माय सांगायची ती माय म्हणा आंडेर ना आत काहीच ना खायला नाही आजारी तोंड बी कसं झाले म्हणा आंडेर रातभर तरी लागावशे. आईन त्या काही तुमले याद करायचा. नवरा तर काही फिरी होत्या आता तिथला का गोडाई मा जायला राहना गावमा तर काही फिरी होत्या तो सांगा मला पाणी दे ना पेवायला. मान पडेल गल्ला ते ल्याना डोस लाना. ओ बापरे, आता होतो ते गणबारी वातावरण इथला मग कोणता झटका होणार होईल. ए काय होईल तुले, काय होईल माले मन सांग काय होईल? काय नाही मन वहिनीना फोन येलो होता, मन माझी तब्येत खराब आहे, मला आज मन माझा दखल झाला. तो नवरा सांगत एक वावरना कामे शेती आमचा मजूर भेटेले, तेवढं मजूर भेटेले काम करले 2-4 दिन मग चालणी जायचो. बाई सांगत का बरं आजच जासो ना. माणूस सांगा सर मजूर जेमतेम भेटेले ते काम करले मग जाय. बाई सांगस आजच जासो. संताप संताप मग जेमतेम मजूर भेटेल रास. संताप संताप मग तो माणूस डायरेक्ट 2-4 कानपडामध्ये देस बाई ना. 2-4 कानपडा मग काही नाही सुद्धा मन माय म्हणतो त्याची दडात बुचडा आहे मी एकच सांगत भाडाला पैसा दिले.
आणि तुमले सुद्धा देनाच पडतस, विलाज नाही. स्त्री हाट, बाल हाट, स्त्री हाट, दोन लोकेसने जोडे हाट टेकनाच पडस. आता तिसरा राहिना जोग हाट. साधू पहिले गल्लीत फिरायचे, गावात फिरायचे मिलिंद बाबा. ते फिरणारे साधू आहे ना, ते पेटीवाला साधू फिरत नवनाथ फक्त. त्या फिरत ना लोकेशले माहित पड जायला होतं की अहो साधू काय बी 10-20 रुपया मागीन भो. त्यामुळे त्याले दखतात बाकीना लोके दरवाजा बंद करले. हा, त्याले दखतात दरवाजा बंद करले. नेमका साधू गलीमा घुसना. एक पाहुणं उच्च वटानं घर होतं, त्याने देख म्हणे, अहो साधू ई रायना, अहो आपला पण पैसा मागीन, पण यांकडे इतला रागमा दखसू ना, यांनी पैसा मागाना जाऊ दे, पण मनकडे दुसरी धाव दखाल सुद्धा नाही पाहिजे म्हणे. इतला रागमा देखसू म्हणे. साधू दारमा उना, अहो भाऊ रागमा देखी राहता त्या साधूंकडे. साधू हुशार होता. अहो जोर रागमा देखी राहता. साधू बाबांनी आपल्याकडे काही मागायला नको पाहिजे अशी अपेक्षा मा इतला रागमा देखी राहता. तो साधू इतला हुशार होता, अहो रागमा देखी राहता. साधू दारमा ग्या आणि याला सांगे, भैया तू तो बहुत दिलदार दिख रहा है बेटा. आता मला सांगा, अहो कितला बी डोळ्याचा नीन याला दिलदार म्हणेल, याला नीच बनायला चालेल का बाबा? हा? थोडा हसला साधू, म्हणे हसला ना आता फसला. साधू बाबाने सांगितलं, भैया पूरा पायर पाड़ा गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. मग ते बटा गाव फिरेले वो कोण घरनी चहा पियेल नाही बाबा, आपला घर म्हणजे आपण नशीबवान दिया बाबा. बाबा खाटलं टाकी देत बाबा बटिले ना, बाबाले मेन नस सापडी गया. मग बाबा सांगस, बेटा तू बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फंसाते. हा हो बाबा, ते बाई आमनाच उजी नीच तो बाबा. आणि प्रत्येक माणूसले असं वाटत, मालेच फसाड रायना तू, मी बरोबर आहे, पण लोक उजी नीच येतो. बाकीना बोलायला इतला हुशार राहतस ना बाबा. काही काही लोक तिथलं भारी बोलतस ना मिलिंद बाबा. महाराज, आमना ना अख्खं गाव गाव नीच आहे महाराज. काय सांगता? अख्खं गाव नीच आहे महाराज आमना. मग काय भाऊ, तू बी ते नीच येणार. अख्खं गाव जर नीच आहे, तू एकला कसं काय चांगला राहू शकतो? अख्खा गावमा तू बी शे ना. पण लोके स्वतःला जसं का नाही, स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला कधी दिसत नाही. स्वतःना डोळ्यामानी घाण स्वतःला दिखत नाही. तसा आपला पण आपले कळतच नाही. आपले असं वाटस ना, तुम्ही कितला का मेर दुसराना कोपारी लेतत नाही, तरी तुमले असं वाटस ना, 2.5 फूट सरकार गये देव गोष्टी ना आता. भले तुमना मेर का त्यांना वावर मारा आहे. बरोबर आहे ना? स्वतःच्या नजरेतली घाण स्वतःला कधी दिसत नाही. याला सांग, भैया तू बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फंसाते. आणि माणूस फसना ना, त्या साधू करता पटाडे राहतस. आपण या माणसे तरी जरा सध्या टाइम लागत, पण या बहिणीले एक दोन शब्द आटकाई निघ जात त्या. या तो दोन चार हातला गहू, दोन चार हातला बाजरी बांधून दिली.
इथले फक्त इथलं सांगा ना राजा म्हणे माया बहिणीसले, आई तुझ्या पायाची माती उचलली, तुझ्या डोक्याचे केस कापलेले आणि तुझ्या साडीचा पदर कापलेला, तुला करणी केलेला. हा हो माझ्या बोरका किती लावी घ्या तू मांगलार वट्टावर साडी होती ना, तिनेच पदर कापा, तिनं कर नको, सत्यानाश होई जाऊ. नुसतं इतकंच सांगा ना काय तरी सुद्धा या बाया अटकी जाते. आई तुम ना काय म्हणा घर म्हणा अनुभव आहे ना मनीष होत आणि भाऊजाई मोठी मोठी वहिनी अशी आहे ना मिलिंद बाबा. मना घरमा 13 खुर्च्या मोड झाले, 13 खुर्च्या. हा इतली दांडगी आहे ना मग वहिनी बसताच खुर्ची मोठा 3-4 खुर्च्या एरा मग घालल्या होती तो बसायचा. तरी मन वहिनी मला सांग ती भाऊ महाराज म्हणतो काय गे वहिनी म्हणतात, म्हणे साधू येलो होता म्हणे. म्हणतो मग म्हणे तो बाबा सांग राहता बहीण तुला करणी कर दिले त्या माशी वै राहिनी तो हो वहिनी बस गणतगार आहे तू वर कितला शेलगाय सापो शेलगाव म्हणतात म्हणतो वाटाणा राहता ना मी तुका हीच काय उस काय घरी पहिले दिली तू म्हणतो. स्वभाव असतो तो नाही का. दिले म्हणून पुढे शूटिंग करा ना घर केला पाचशा याचा नीचे का आपला आपला आता घर दकाडी मस्त आहे मन वहिनी अशी बारकी बुरकी हे मस्त आहे बिचारी. विठ्ठल विठ्ठल. त्याला सांगितलं भैया तू बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फंसाते. आओ बाबा कर रहे हो. मग बाबा सुरुवात करस, भैया पूरा पायर पाड़ा गांव घूम के आया, किसी के पास से 1 रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे पास से कुछ लेने का मन कर रहा है. सांगा ना बाबा. कुछ नहीं बेटा, ज्यादा कुछ नहीं चाहिए. सांगा ना बाबा काय पाहिजे. भाई हम साधु लोग परिक्रमा लगा रहे हैं, हम साधु लोगों को भोजन चाहिए. मग आपले शेतकरी असं वाटत भोजन द्यायला काय मोठी गोष्ट आहे मिलिंद बाबा. आपला घरमा 2-4 आतला गहू तयार राहतस हो, घरने तोरणी दार रास वरले दाय देवा जाई पोलीसले ते गहू देवा जातील. आणि राहिनी गोष्ट पाहतले राजकारणात आपला काही संबंध नाही, पण मोदी साहेबांनी कोरोना पाहिजे इथला उपकार कर दिले, महिनामा 2-2 रेशन भेटे 2-2दा. इथला तांदूळ जायचे तर तांदूळ ना पुरा नितात पीठ जायचे हो, आणि तांदूळ ना इथला नितात पीठ जायचे. काय काय सांगू बहिणी तुम्ही, तांदूळ ना इथला नितात पीठ जायचे ना. संध्याकाळी 7 वाजणार कुकरनी शिट्टी वाजनी का असा जीव करस लया रे गोदड लया रे भाऊ, ओ म्हणा बाप तिसरी शिट्टी वाजी गेली रे भाऊ. अरे आई बहिणी खिचडी दडकायची रे ओ म्हणा बाप.
तुमनी खिचडीनी इतला सत्यानाश करेल शे, चांगला पोरीला जरा दोई घ्या बहिणीसो. आई खिचडीना थोडा कटाया करत जा. हा, 8-15 दिन मा एक दोन चार दिन ना आडी राहिली ते बरोबर आहे. बाकीना बाया रोज संध्याकाळी नवरा असा कॉटवर खुर्चीवर पटेल राय ना का, नवरा बसना का माय हो, डोकसं बी असं गण गण कर राय ना, कंबर बी ठणकी राय ना, हो माय, खिचडी टाकते हो माय. हाय तुमनी खिचडी परसादी उच्ची सत्यानाश होई राहणार तुम्ही सर. अरे या बिचारा बसेल त्या बाबा लोकेसले विचारा, 70-70 वर्षना म्हातारा बसेल शे दाडे, 70-70 वरीसना म्हातारा बसेल, आपले 30-35 वाला वयवाला लाजार राय ना, तिथलं तेज आहे त्यासना चेहरावर. शे का नाही? हा, कारण त्यासना मायाशी खावाडे चांगलं आहे त्यासनी. पहिला म्हातारा असे त्यासना माया काय असं आपलं मायक होता का? दुपारले भाजी सरी की पोऱ्याला सांगा, आई मला भूक लागली भाऊ, असं कर, मॅगी लई भाऊ, मॅगी, हे मॅगी खाय काय दिना आगी, काय मॅगी, काहीतरी चांगलं खावं लागतं. खावाले सुद्धा चांगलं पाहिजे. पहिला म्हातारासन्या माया जर भाजी सरी जाय ना, काला मोठा टाकेत, त्यावर तेल टाक देत, गुळ चुरी देत, गुळी तेलना काला खायत, असा दांडगाला म्हातारा राय. हा, आवतना बैल जर चाले ना, त्याला एकच बुधामा बसाडे, असा म्हातारा होता पहिला. दर्जामा आहे ना, 4-4, 5-5 क्विंटलना दगड पडेल राय. गोटा म्हातारा असा उचलेन मागे फेक देत, असा दांडगाला म्हातारा होता. खावा चांगलं होतं. आता ना पोरे खिचडीन ते मॅगीन फॅगीन असं काही काही ना, ताकद नाही राहिली. आपला पोरे असं चांगलं खातच नाही. आपला पोरे सकाळी मा उठणार का गोदडा मा जाराय मारतो, माव माल पाव, ओ माव माल पाव, ओ भाऊ तू पाव खाय खाय हात पाव वई ग्या रे, ओ मन सोन चिड, तू भाजी भाकरना काला खा रे ओ काका. आणि त्या पाव खाय खाय हात पाय इथं टेबरा आवडं होई जा. हात लावानी इच्छा होत नाही त्या लेकरेसले. काय खाय पहिला म्हातारा नाही का, असा दांडगला राय. आमना दोंडाईचामा एक 23 वरीसना पोरगा, तरुण पोरगा, हात मोडी ग्या, गयामा पट्टा गुंडाई गुंडाई फिरायना. म्हणतो, बावड्या, काय म्हणे बाबा? म्हणता, काय जाय भाऊ? काय नाही म्हणे दादा, हात मोडी ग्या म्हणे. म्हणता, कस काय भाऊ? काय नाही म्हणे महाराज, मोडी ग्या. कस काय ना? काय नाही म्हणे महाराज, मागे ते येऊन बकरीन गोमाल देणं म्हणे. बस तुम्ही आले ना बाणा सोडून ना. बकरीन गोमाल देणं ना, हात मोडले ना तुम्ही, काय वो उल गेलो वावर. खावाले चांगलं राहिलं नाही. खानपिनवर बरंच गोष्टी राहतील बरं, विचार सुद्धा खानपिनवर राहतात. चांगलं चांगलं खा हो. आणि तुम्ही रांधान टाइमले ना बहिणीसोन, रांधान टाइमले बी ना रामकृष्ण हरी म्हणो, राधे राधे म्हणो, भगवान नाम जप करो. तुम्ही रांधता रांधता बी कोणता बी गाणं म्हणते जाते ना पोरी. ए डिंग टांग डिंग.
हा, तुम्ही जर डिंग डांग डिंग म्हणतेस ना बहिणीस्व, तुम्ही डिंग डांग डिंग म्हणा ना, ज्या घरमा माणसे खातस ना त्या संध्याकाळी डिंग डांग करतच येत. हा, खानपेन चांगलं पाहिजे. आता त्या साधू महात्म्याने सांगितलं, भैया हम साधू लोगों को भोजन करवा देना. काय हरकत नाही बाबा, काय पाहिजे? तो साधू ना मागणे बी तसंच राहत, हुशार राहतस त्या लोक. कछु नहीं बेटा, ज्यादा कुछ नहीं चाहिए, हम साधू लोगों को तेरे पास से कुछ भोजन के लिए चाहिए. मागा बाबा, काय पाहिजे? काय नाही भाऊ, जास्त नाही पाहिजे, फक्त दोन तुपना डब्बा लिदे, गावरान तुपना डब्बा. आता गावरान तुपना डब्बा मन बापनी मला खावाडे नाही, आपो तू का लिदी हो का? त्या साधू बी माहिती आहे, इथलं देवा नाही पण आयडिया रास. कोई बात नहीं बेटा, अगर तू इतना नहीं दे सकता तो तेरे हिसाब से तुझे जो देना है वो कागज में लिपट के ला. म्हणजे कागदमा गुंडाईसनी लय तुला जे देणं होईल ते. मग आपण नवरा बायको दोन्ही सल्ला करतो, काय कराना, काय कराना. मग 21 रुपया गुंडाईसनी त्या साधूना हातमा देतो, 21 किंवा 51, बराबर. त्या साधू बी माहिती आहे, 51 पुढे जावावं नाही. मग तो साधूना हातमा तो कागद पुढे ठेवस, तो साधू सांगस, बेटा, अरे साधु लोगों को भोजन खिलाना था बेटा, इतने में कुछ होने वाला है नहीं, इसमें तो एक साधु भी नहीं भोजन पा सकेगा. मग तो साधू इतला हुशार रास ना, त्याना कमंडलूमा 11 रुपया काढस, एक रुद्राक्ष काढस, रुद्राक्षले मस्त खोपा करलेस, 11 रुपया आपला हातमा टेकी देस आणि मग सांगस, अहो कागद लई जाय, यामा आपण नवीन काहीतरी टाकीले. आपली अशी लाज वाटस मिलेन बाबा, या बाबाने आपले रुद्राक्ष बी दिना, 11 बी दिना, याला कमीत कमी 101 रुपया देवाला पाहिजे, बरोबर आहे ना? ज्या साधूले आपण चहा पाजाल सुद्धा कटाया करा, 101 उपाडलं या. जोगहाट, बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागत होता. तसं बाईनं नवऱ्याला सांगितलं, धनी स्वामी, तुम्ही बाजारात जाता म्हणले, उद्याच्या दिवशी मी जाते बाजारात. नवरा म्हणतो, बाजार करणं एवढं सोपं नाही. बाई म्हणे, तुम्ही करू शकता, मी नाही करू शकत का? आता अहो म्हणे, ऐकाय आहे पाहुणे, सकाळी माझा आई बाजारले, पण एक काम कर, कपाटमा पैसा लिले, बाजार करले, बाजार करीस नाही, घर उनी का स्वयंपाक कर, डब्बा बांधा, वावरमा ये म्हणे, मी वावरमा जायला रासू. आता बाई सकाळी मग उठणी, स्नान करली ना, आंघोळ करली नी, कपाटमा 100 रुपये ली ना, बाजारले गेली. तुम्ही बाजार कुठला करतास? इथून भाडं किती? 2 किलोमीटर पायी चालले जातात. हा. आता बाई गेली बाजारात. बाजारात गेल्याच्या नंतर बाईने विचारलं, पहिले दुकान भेटली बाशिंगाची, लग्न सीझन चालू होतं. नवरा म्हणे, त्या बाशिंगवाला म्हणे, भाऊ, आई बाशिंग कसं देणार दादा? म्हणे, 50 रुपयाना एक आहे बहीण म्हणे. 50 रुपयाना बाशिंग लिहिली ना. आपण डोकामा विचारू ना माय म्हणे, मन साठी लिहिना, मन दाखल पण लगीन व्हायला होतं, बाशिंग बांधीन कशी दिकून काय दिकून माहित नाही म्हणे. पण मन नवराना बी दाखल पण लगीन व्हायचे, त्यासले बाशिंग कसं दिकस म्हणे. बाशिंगवाला म्हणे, भाऊ, आखो एक दे म्हणे. दोन बाशिंग दिली ना घरून. नवरा सांगेल होतं, बाजार करीस नाही, स्वयंपाक कर, डब्बा बांधा आणि शेतात ये म्हणले. आता बाईनं काय केलं, घरी आल्याच्या नंतर ते बाशिंग एक ठेवलं, पण एक जोडे होतं, कारण बायांचा स्वभाव असतो, नवी साडी जरी घेतली तरी डोकावर पदर टाकी दखस, माय मी कशी दिखी राही.
कानमा जरी राहणार तरी एक कानमा टाकी देखू दे, माय मन कानमा कसा दिख राहणार. बरोबर आहे ना? बायांचा स्वभाव असतो फक्त नाही बाईसमा. आता नाही बायाने करती स्वभाव तसा. आणि आठेना काहीच सांगावं नाही अजून अर्धा तास. आठेना सांगेन कोण बरं गरम जाती काय. त्या बाईने बाशिंग बांधलं आणि बाशिंग बांधून बाई पीठ मळायला बसली. नवऱ्यानं सांगितलं होतं बाजार करून आल्याच्या नंतर स्वयंपाक कर, डब्बा बांधा आणि शेतात म्हणले. आता बाई पीठ मळायला बसली. बाशिंग बांधलेला बाई पीठ मळायला बसली. आता पीठ मळत असताना बाई अशी मागे पुढे हलते ना, मागे पुढे हलस ना बाई, स्वयंपाक करताना पीठ मळताना बाई अशी मागे पुढे हलस ना. हो म्हणा बा. बाया काय म्हणी राहिण्यात नाही, माणसा म्हण राहिना. पीठ मळायला का तुमना अंगला गेली वाटत? हा, पीठ मळत असताना बाई अशी मागे पुढे हलते. मागे पुढे हलत होती, बाईच्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हलत होत्या. बाई मनातल्या मनात म्हणत होती, मायो मी काय मजा दिखी राहिनो, मायो मी काय भारी दिख राहिनो, मायो मी काय मजा दिख राहिनो. असं करा करा मग 12 वाजे गया तो भाऊ भुका दिसला वातडा होई दे तुला भारी दिसेल काय काम पडली. आता तो 12 वाजे 1 वाजेपर्यंत वाट बघत होता, माझी पत्नी अजून येत नाही डब्बा घेऊन. अजून पत्नीला एकटं कधी सोडलेलं नाही, एकली कधी कुठे धाडेल नाही गावले. पहिल्यांदा बाजारले गई. अजून म्हणी बायकोला एकली सोडेल नाही शे, पहिल्यांदा बाजारले गई. न जाणो एकाच गाडीत चाक माहीत दाबाईच नाही, त्यांनी मरी गई बाई ऍक्सिडेंट. कारण माणसाचा दुश्मन विचार करत नाही, एवढं मन विचार करतं. त्याच्या मनात शंका आली, मन बायको काय ऍक्सिडेंट मा मरी गई होईल. तो वावर माई गाय गाय उना बाबा, गाय गाय उना वट्टावर चप्पल काढीन घर मागूस ना बाईनं चालू होतं, माय मी काय मजा दिखी राहिली. यान जोरमा पाय उठतात तरी बाई दखत नाही. तिनं त्यांना चालू होतं, मायो मी काय मजा दिख राहिनो, मायो मी काय मजा दिख राहिनो. नवराने आता जोरमा पाय उठतात, मग बायकोन त्यांकडे देख तो रागमा देखी राहता. बाई म्हणे, हे माय एवढा रागमा नका देखा, मी काय एकलीन करता आणि तुमना करता एक लैटी यायचं नाही. आता विनोद वजा करायचा आहे, विनोद वजा करायचा आहे. नवऱ्यानं बायकोला काहासाठी पाठवलं होतं काकू? बाजार करायला. कोणता बाजार? संसाराला लागणाऱ्या वस्तू, बरोबर आहे ना? नवऱ्यानं बायकोला बाजारात पाठवलं, बायको जर चुकीचा बाजार करत असेल तर तो नवरा काय करीन? हा, तो नवरा काय करीन? मागे कोण बोलणं काय काय मग पाय पडली ना असं. जर का नवऱ्यानं बायकोला बाजाराला पाठवलं आणि बायको जर चुकीचा बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करणार, बरोबर आहे ना? नवऱ्याच्या विरोधात बायकोनं बाजार केला म्हणून नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करणार नाही. आता या सिद्धांताकडे त्या नवऱ्यानं तुम्हा आपल्या समध्यांना बाजाराला पाठवलंय आणि आपण चुकीचा बाजार करून जर त्याच्याकडे गेलो तर तो नवरा हायगई करीन का? हा, कोणता नवरा?
हा, म्हणजे मला बोलणं तुमले समजी की बा. हा, मग नवऱ्याला नवऱ्याच्या मनाच्या विरोधात बाजार करणारी बायको मार खात असेल तर जगाच्या मालकानं तो आपल्याला बाजाराला पाठवलंय आणि आपण जर का चुकीचा बाजार करून त्याच्याकडे गेला तर तो नवरा कानाखाली वाजवायला हायगई करणार नाही. म्हणून तर त्या नवऱ्याचा मार खाण्याचा आधी संतांनी सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवायचा आहे आणि भगवंताचं नामचिंतन करायचंय. हो, भगवंताचं नामचिंतन करायचंय. साधकांचा तुकोबारायांना कदाचित प्रश्न असेल, तुम्ही म्हणताय नामचिंतन करायचंय, ठीक आहे, आम्ही नामचिंतन करू, पण नामचिंतन करायचं कोणत्या देवाचं? प्रश्नचिन्ह आहे. तुकोबाराय, तुम्ही सांगताय की आपला जन्म जर का तुम्हाला सफल करून घ्यायचा असेल, जन्माचा सार्थक करून घ्यायचा असेल, भगवंताचं नामचिंतन करा. आम्ही नामचिंतन करायला तयार आहोत, पण कोणत्या देवाचं नामचिंतन करायचं? खरं तर आम्ही वारकरी संप्रदायातले लोक पंढरीश पांडुरंग परमात्म्यालाच मानतो, पण कोण आहे तो? ज्या विष्णू भगवंतानं अवताराला यावं प्रभू रामचंद्राच्या, त्या भगवंतानं रामरूपात यावं आणि त्याच भगवंतानं विटेवर जाऊन उभं राहावं, तोच भगवंत एकच आहे. पण तरी सुद्धा काही काही संप्रदाय वेगवेगळे आहेत. मग मी बाकीच्या संप्रदायांना नाव ठेवेन, माझा बाप चांगला आहे म्हणून मी दुसऱ्याच्या बापांना नाव ठेवणारा माणूस नाही आहे. मला असं आवडतं, तुम्ही कोणताही भगवंताचं नामचिंतन करा, जसं नदीतलं पाणी, नाल्यातलं पाणी, गटारीतलं पाणी जाऊन समुद्राला पोहोचतं, तशी भक्ती कोणत्याही देवाची करा, ती समुद्राला जाऊन पोहोचते. पण ती फक्त असली पाहिजे शुद्ध अंतकरणाने. आणि जर शुद्ध अंतकरणाने करायची असेल तर नक्कीच भगवंत आपुलासा होतो. म्हणून तर तुकोबाराय आपल्याला समजावून सांगतात काय ते अभंग.
आपुला देव कमी घ्यावा.
तेणे विन जीवा, तेणे विन जीवा, सुख नाही, सुख नाही. ए रती माई.